सर्वांना नमस्कार. तर आज आहे सातवी माळ आणि त्यातल्या त्यात रविवार. तर मुलांना स्कूलला सुट्टी पण होती आणि यांना पण सुट्टी होती, म्हणून आज आम्ही सर्व चाललो आहे विंध्यवासिनी देवीच्या दर्शनासाठी. तर आमच्या घरापासून अगदी 20 ते 25 मिनटंच लागतात विंध्यवासिनीला जाण्यासाठी. आणि तसंही कालपासून खूप पाऊस पण पडतो आहे. हा रस्ता आमच्या घरापासून शॉर्टकट आहे. तर ही विंध्यवासिनी देवीची कमान आहे आणि हा पाट आहे आणि पाटाच्या बाजूलाच मँगो रिसॉर्ट पण आहे. तर या पाटाच्या रस्त्याने आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. इकडे पाट असल्यामुळे सगळीकडे मळेच मळे दिसत आहे. मुलं पण अशा निसर्गरम्य छान वातावरणाची मजा घेत आहेत. आता इथे पाटाचा रस्ता संपला आहे आणि इथून आपण टर्न घेऊन पुढे जातोय. तर हे टेकडीवर मंदिर असल्यामुळे इथे सिमेंटचा रस्ता बनवलेला आहे. म्हणजे खूप लांबून लांबून लोक येतात इथे दर्शनासाठी, त्यामुळे मोठ्या मोठ्या गाड्या पण असतात. आणि नवरात्र म्हटली ना की देवीची इथे जत्रा असते, ती कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ही जत्रा असते. त्यामुळे सुरत, गुजरात असे लांबून लांबून लोक येतात. आणि हा जो मंदिराकडे जाण्याचा जो आधीचा जो मार्ग दिसतोय, हे जे झाडं वगैरे दिसत आहेत, तर खूप जंगल आणि इथे खूप दाट झाडे असल्यामुळे बिबट्याचा वावर पण असतो. त्यामुळे इथे हे पोस्टर पण लावलेले आहेत असे जागोजागी, जेणेकरून इथे येणारे जे लोक आहेत ते सावध राहतील. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराजवळ आणि हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. तर इथे गाड्या लावण्यासाठी बाहेर पण पार्किंग केलेली आहे आणि मध्ये पण पार्किंग केलेली आहे. तर आपण आता आलेलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये. तर आपण आता इथे देवीचं ओटी भरण्याचं सामान घेऊया. तर इथे मी खणा नारळाची ओटी घेतली आहे आणि आता आपण मंदिरामध्ये जातोय. तर आता पाऊस चालू असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे, पण सायंकाळच्या वेळेस खूप गर्दी असते. हा मंदिराचा जो परिसर आहे तो खूप निसर्गरम्य आहे. चला आता आतमध्ये आपण दर्शनासाठी जाऊ. तर इथे घट पण बसवलेले आहेत. तर बघा किती छान मंदिर दिसतंय. ही मंदिराची घंटा आहे. आता आपण मंदिरात आलोय. तर इथे देवीच्या अगदी समोरच सिंह आणि कासव आहेत, त्यांचं आपण दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी देवीचं ओटी भरण्याचं सामान दिलेलं आहे.
त्यानंतर तिथल्या गुरुजींनी पण प्रसाद म्हणून थोडेसे गहू आणि खडी साखर दिली. तर खूप छान दर्शन झालं आमचं अगदी समोरून. तर हे असे मंत्रमुग्ध करणारे देवीचे रूप आहे. खूप छान दिसते आणि साईडने ही गर्दी पण तुम्ही बघू शकताय. आणि ह्या मंदिराचा गाभारा खूप छान आहे आणि खूप छान सजावट पण केलेली आहे. त्यामुळे एक थोडा वेळासाठी आम्ही पण तिथे बसलो होतो आणि शुभ्रा छान फोटो काढत होती. अगदी बारीक नक्षीकाम केलेलं आहे आणि मंदिराला 3 दरवाजे ठेवलेले आहेत. तर विंध्यवासिनी देवीचे पूर्ण पीठ जे आहे ते उत्तर प्रदेश येथे आहे आणि दिंडोरी इथे जे आहे हे अर्धपीठ आहे. तर आता हळूहळू गर्दी पण वाढती आहे, कारण 6 वाजेचा इथे आरतीचा टायमिंग असतो. त्यामुळे इथे आता सर्वच जण आरतीसाठी जमा होत आहेत. तर आता श्रीयंत्राच्या पाया पडून आपण बाहेर निघूया. तर मंदिराच्या बाजूलाच कालभैरवाचं पण मंदिर आहे आणि महादेवाचं पण मंदिर आहे. तर आता जाता जाता आपण त्यांचे पण दर्शन घेऊया. तर हा मंदिराच्या बाहेरील परिसर आहे, बघू शकता. हे असं बाहेरील परिसर दिसतोय. तर चला कालभैरवाच्या मंदिराचं दर्शन घेऊया. तर मंदिराच्या बाहेर ठिकठिकाणी बिबट्यांपासून सावध रहा असे बॅनर लावलेले दिसत आहेत. तर हे बघा, आपण महादेव मंदिरामध्ये पण आलेलो आहोत. तर तिथे पण दर्शन घेऊया. तर विंध्यवासिनी देवीच्या मंदिराच्या अगदी बाजूलाच ही दोन मंदिरं पण आहेत. तर महादेवाच्या मंदिरात कुठलीही गर्दी नव्हती, अगदी शांततेत आणि छान दर्शन झालं. वाटलं नव्हतं इतकं शांततेत आणि इतकं मोकळं दर्शन होईल, पण एकंदरीत मुलांचा रविवार पण छानच गेला. तर हे असं खूप छान मंदिर दिसतंय बाहेरून. तर पावसाळ्यामुळे खूप दाट झाडी झुडपं इकडे दिसतायत, बघू शकता. कारण हे टेकडीवर मंदिर असल्यामुळे इथला परिसर असा दिसतोय. तर मंदिरामध्ये येतानाच विवानला खेळणीची दुकानं दिसलेली होती. मग काय, येतानाच त्याचं चाललेलं होतं, मला फुगा घ्यायचा आहे, मला गाडी घ्यायची आहे. मग काय, कधी जातोय असं त्याला झालेलं होतं. त्यामुळे तो सारखा म्हणत होता, चला ना पप्पा, चला ना. तर विवानला छान जत्रेतला फुगा घेऊन दिला. त्यानंतर विंध्यवासिनी देवी मंदिर इथे छान फोटो काढला. मुलांनी पण छान एन्जॉय केले, त्यांनी पण छान फोटो काढले गाडीजवळ वगैरे. तर असं दर्शन झालं.